Audio Jungle. Audio Jungle.
बँकेत गहाण असलेली मालमत्ता विकली, गुन्हा दाखल. जिल्हा सहकारी बँकेची फसवणूक, कोर्टाच्या आदेशाने सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. बुलढाणा जिल्हा सहकारी बँकेकडे कर्जापोटी गहाण असलेल्या जमिनीच्या दस्तऐवजावर खोडाखोड करून त्याची परस्पर विक्री केल्याच्या तक्रारीवरून न्यायालयाच्या आदेशाने साखळी खुर्द येथील सहा जणांविरुद्ध एकोणतीस एप्रिलला गुन्हा दाखल केला आहे. याबाबत हकीकत अशा प्रकारे आहे की बुलढाणा तालुक्यातील साखळी खुर्द येथील राजू उर्फ राजेश आत्माराम देशमुख यांनी व्यवसायासाठी जिल्हा सहकारी बँकेच्या बुलढाणा शाखेकडून सन दोन हजार अकरामध्ये दहा लाख रुपयांचे तसेच दोन हजार बारामध्ये आठ लाख रुपयांचे असे एकूण अठरा लाख रुपयांचे कर्ज घेतले होते व या कर्जापोटी त्यांनी साखळी खुर्द शिवारातील सहा मालमत्ता बँकेकडे गहाण ठेवल्या होत्या. या सर्व मालमत्तेच्या सातबारा व गाव नमुना आठ अ वर बँक कर्जाचा बोजाही नोंदवण्यात आला होता. मात्र देशमुख यांच्याकडे कर्ज थकीत झाल्याने बँकेने कर्ज वसुलीकरिता बँकेत गहाण असलेल्या मालमत्ताच्या दस्तऐवजांचा शोध घेतला असता देशमुख यांनी इतर लोकांशी संगनमत करून बँकेची आर्थिक फसवणूक करत गहाण ठेवलेल्या सहा मालमत्तापैकी तीन शेतजमिनी परस्पर रजिस्टर खरेदी खताद्वारे विक्री केल्याचे व एका संस्थेला दान दिल्याचे दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी बँकेच्या निदर्शनास आले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर बँक प्रशासनाने या संदर्भात दोन वेळा बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली व एक वेळा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना तक्रार देऊन कारवाईची मागणी केली. परंतु पोलीस प्रशासनाने याकडे डोळेझाक केल्याने बँकेने बुलढाणा न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने चोवीस एप्रिल रोजी सी आर पी सी एकशे छप्पन्न तीन नुसार राजू उर्फ राजेश आत्माराम देशमुख यांच्यासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार एकोणतीस एप्रिलला गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती बुलढाणा शहर पोलिसांनी दिली आहे.